नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. मी धीरज स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता हे नाटक आहे आज. तर नाटकाचा आपण सगळे पात्रांचा परिचय वगैरे करूया आणि त्यांना विचारूया की बाबा आज कसं वाटतंय त्यांना, आणि आज इतके दिवसाची मेहनत केली आहे तर ती आज फळाला येणार आहे. तर जाऊया देवळात. म्हणजे आता आपण आलोय देवळात, बाहेरच आहोत. तर आता आपण डायरेक्ट फुल पहिला दर्शन घेऊ आणि नंतरला आपण पात्रांना विचारू. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आज ह्या व्हिडिओत पण खूप मजा येणार आहे. सकाळचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. तर चला मंडळी, आपण आपलं नाटक हे दरवर्षी असतं, तर यावर्षी देखील नाटक आहे आणि यावर्षी नाटकाचं नाव आहे चूक तुझी की माझी. तर हे नाटक श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त आहे. तर आता आपण दाखवतोच तुम्हाला सर्व स्टेज वगैरे आणि पात्र वगैरे आली आहे सर्व. तर चला भेटू त्यांना. मंडळी, आपलं नाटक वगैरे एकदम व्यवस्थित हो यासाठी आपण देवाची प्रार्थना करतो. तर आता सर्वजण नारळ द्यायला गेलात, तर चला दाखवतो तुम्हाला, नारळ देऊया.
असं हे प्रेमाची कोळी दाखवणारं नितांत सुंदर असं
हो, हे बघा सर्व पात्र आली आहेत. तर नारळ देऊ आणि आपल्या कार्याला सुरुवात करू.
जय श्री पांडुरंगा. प्रतिवर्षाने गोकुळाष्टमीचा नाट्यप्रयोग तृतीय समाजात करत आहे. त्या कार्यक्रमात
महाराज,
सांगितलं ना, जाता कामा नये, ऐकलं नाही.
सर्वजण थोडा मोठ्यांचा आशीर्वाद घेत आहेत. मंडळी, आपण दोन ठिकाणी नारळ देतो. आता आपण देवळाच्या मागे जे जातोय, चला तिथे जाऊन भेटूया.
एक तू जागेवर बाबा, आज प्रतिवर्ष पेटवाडी समाज ना नाटक गोकुळ नाट्यप्रयोग करत आहे. त्यांच्या कारणात कोणती अडचण नाही. तुझा जो मान तुला आम्ही दिलाय तो मान्य करून घे. काही सेवेत तुझा ते माफ करून काही अडचण नाही का म्हणे. श्री पांडुरंग महाराज की जय.
आज की जय. मंडळी, ही प्रथा आपली प्रतिवर्षाप्रमाणे असते. आपण आपल्या जागेवाल्याला नारळ देतो आणि त्यानंतरला सुरुवातीला आपण विठ्ठलाला नारळ देतो देवाला, आणि नंतरला जागेवाला नारळ देऊन आपल्या प्रयोगाला सुरुवात होते. तर आता मेकअप वगैरे सुरू झालाय करायला, तर दाखवतो तुम्हाला मेकअप वगैरे. आणि आता सर्व पात्र पण आली आहेत आणि सर्व लाईट वगैरे टेस्टिंग चालू आहे. बरं माईक वगैरे सर्व सेट करतात, लाईट वगैरे, म्हणजे कसं एकदम एकदा प्रयोग सुरू झाला की काय टेन्शन नको. इकडे आहे सतीश काका आहेत आणि आपले माकळा काका आणि भाऊ आहे, भाऊ मेकअप आर्टिस्ट आहे तिकडे. काका थोडा नर्वस वाटतंय का? काय आज प्रयोग आहे, काय म्हणताय काका? काय बोलूच नाही शकत. मंडळी, आज नाटकाचा प्रयोग आहे म्हणजे प्रत्येक जणाच्या चेहऱ्यावर थोडीफार धाकधूक असेल. काय काय जण निर्धास्त असतील, कारण शेवटी त्यांना जे एक प्रयोग करायचा या उद्दिष्टाने आले असतील आणि आपला परफॉर्मन्स एकदम दणकटच द्यायचा. अक्षय करशील ना मी आतमध्ये आहे. बोल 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 बोल. बघा मंडळी, कोणच नाही, ते सर्वजण आता गेलेत आपापल्या घरी. तर आजचं हे नाटक वगैरे त्यांना देखील खूप आवडलं आहे. अजून आपली पात्र त्यांना विचारायचं आहे, तर विचारूया त्यांना. हे बघा मंडळी, आपलं नाट्य मंडळाचं नाव श्री विठ्ठल रखुमाई प्रासादिक नाट्य कला दर्शन, जयगड पेठवाडी. नाही बघा सगळं आटपलंय आता आणि सर्व हा इकडे बंधू आहे. धन्यवाद. चला बाकीचे सर्वजण हे बॅकस्टेजचे कलाकार आहेत, सर्व आहेत, सर्व दमले जातात. आणि आता थोड्या वेळाने हा सगळा प्लॉट सीन वगैरे सोडायचा आहे. इकडे गॉसिप चालू आहे. सुस्मित काय म्हणतोस, लाईटचा काहीतरी विषय आहे, काय सांगशील?
खरंच खूप छान झालं नाटक. जशी मी खूपच्या रिहर्सल पण झाल्या नव्हत्या, परंतु मला जी भूमिका भेटली होती तात्या मालवणकरांची आणि माझी आवडीची अशी त्यात मालवणी भाषा होती, त्यामुळे मला खूप ही भूमिका करायला खूप मजा आली.
हम्म.
सगळ्यांच्या भूमिका सुंदर होऊन नाटकसुद्धा फार छान झालं.
हा, चल चल.
धन्यवाद.
आणि दादा, तुला मध्ये म्हणजे भारी भारी वाक्य होती, जास्त शिव्या होत्या वाक्य ह्याच्यात, तर कसं वाटलं म्हणजे त्या रिदम मध्ये आलं एकदम?
मालवणी आणि भंडारी भाषा मिक्स असल्यामुळे आणि आपण मी स्वतः भंडारी असल्यामुळे शिवाय आपल्या तोंडातच आहेत.
आ thank you thank you दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, दादाने सांगितलंय त्याच्या मुळात काय आणि दादा होता मालवण इथला, म्हणजे तात्या मालवणकर, म्हणजे तो जसा आपल्या पोराला एकदम शिस्तीमध्ये ठेवतो तसा होता तो. तर खूप मजा आली. अजून बाकीचे पात्र आहेत, आपण अजयला विचारूया. अजून काय सांगशील, गाण्याची भूमिका केली होतीस, कसं वाटलं तुला एकदम?
खूप भारी वाटलंय.
हा,
सगळ्यांना हसवलंय थोडंफार, हसलेत पब्लिक.
आणि अशीच अपेक्षा असेल पुढच्या नाटकात देखील कॉमेडी पात्र असणार.
नक्की.
चालेल. कसा एक अनुभव आला
आता काय बोलू, म्हणजे नेमका आता नेम बोलायचं तरी काय हा विषय आहे.
<laughs> तुम्हाला, काय वाटलं म्हणजे अभिनय ही अभि काय म्हणते त्याला, ही एक सादरी करताना?
हे सादरीकरण करताना आधी मनामध्ये भीती वाटत होती, पण ती भीती माझी गेली आणि व्यवस्थित आपलं नाटक व्हावं अशी एक मनामध्ये इच्छा होती, ती पुरी झाली.
हा, त्यापूर्वी झाले. आणि काकाने आपल्या भूमिकेतून एकदम भारी केलेलं आहे. तर काका, अशी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा एकदा आपल्याला दिसू दे नाटकामध्ये. तर मंडळी, आपल्या नाटकाचे संगीतकार योगेश मांडवकर यांना पण विचारूया की त्यांना हे नाटक वाजवताना कसे एवढं भारी वाटलं. तर तर मंडळी, आता आपण भेटूया सरांना, संगीतकार योगेश मांडवकर सर. काय सांगाल तुम्ही आपल्या या नाटकाबद्दल आणि तुमचा एक पहिल्यांदाच आला जयगड गावामध्ये आणि एक पहिल्यांदाच नाटक वाजवलं आपल्या वाडीमध्ये, तर काय तुमचा अनुभव होता?
ह्या स्टेजवरचं माझं हे पहिलंच नाटक ह्या याचं पेटवाडीचं आहे.
अच्छा,
त्यामुळे नाटक छान झालं. थोड्या काही काही तांत्रिक बाजू थोड्याफार म्हणा, थोड्या मागं पुढं तेवढ्याफार होतं, साहजिकच आहे, कारण आपण ते लोकल ठिकाणी करतोय नाटक. पण ओव्हरऑल लाईटपासून सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या.
बरोबर.
झालं, छान झालं.
चालेल सर, thank you. तर मित्रांनो, आपल्या या नाटकामागे ज्यांनी खूप मेहनत घेतली ते आपले दिग्दर्शक विकास काका, आपण त्यांना विचारूया की त्यांना कसा अनुभव आला हे नाटक बसवताना. तर चला काका, काय सांगाल तुम्ही?
या नाटकाबद्दल
हा,
या नाटकाबद्दल सांगायचं झालं तर हा पारंपरिक जो चालत आलेला आहे पूर्वीपासून. पूर्वीचे लोक या स्टेजसाठी झापानं शिवत होते आणि कार्यक्रम करत होते.
बरोबर.
हा कार्यक्रम असा असतं की जरी गावात प्रेत झालं तरी ते प्रेत त्या प्रेताचा विधी करून हा कार्यक्रम करत असत तर हा कार्यक्रम कधीही बंद करता येत नाही.
बरोबर.
पूर्वीपासून मी आज गेली पंधरा वीस वर्ष दिग्दर्शनाचं काम करतोय, भूमिकाही साकारतोय.
त्यामुळे नवीन नवीन कलाकार तयार करणं हे मला उचित वाटतं आणि नवीन कलाकारांना मी प्रोत्साहन देऊन या रंगभूमीवर आणतो. या रंगभूमीवर मी अनेक कलाकार तयार केलेले आहेत आणि ते आजही माझ्या शब्दाला मान देऊन भूमिका साकार करत आहेत.
अगदी बरोबर काका, thank you. आणि तुमचं हे मोलाचं मार्गदर्शन आमच्या उपयोगी पडेल. Thank you. तर सो गायस, आता आपण आपल्या पप्प्यादाला विचारूया. पप्प्यादाने ह्या नाटकामध्ये हिरोची भूमिका केलेली, त्याचं पात्र होतं सोहम. तर त्याला विचारूया त्याला कशी मजा आली. तर पप्प्यादा काय सांगशील?
मजा म्हणण्यापेक्षा थोडं घाबरलो होतो मी, कारण का हे कॅरेक्टर असं होतं की त्यामध्ये कॉमेडीसुद्धा होती, भावसुद्धा दाखवायचे होते, दुःख होतं, अ, सुख होतं. दुसरी म्हणजे कॅरेक्टर खूप मोठं होतं, मेन म्हणजे ते निभावून नेणं खूप कठीण गेलं होतं.
बरोबर,
हो बरोबर. आणि दुसरी म्हणजे बॅकग्राऊंडवाले आपले योगेश ग- मांडवकर दादा, त्यांनी खूप साथ दिली, त्यांनी पण मदत केली. आपले डिरेक्टर विकास पारकर यांचासुद्धा म मोठा हातभार लागला, त्यांनी आम्हाला सगळं दाखवलं बऱ्यापैकी.
अगदी बरोबर,
तुमचासुद्धा टीमवर्क जेव्हा एकत्र काम करतं ना, त्यावेळेला कठीणातलं कठीण काम हे म्हणतात ना, यशाच्या शिखरावर जातं, त्याप्रमाणे झालं.
अगदी बरोबर, बरोबर.
हो.
मित्रांनो,
आणि त्यात आपल्या माझी को ॲक्टर आर्या शेट्टे, मोस्ट एक्सपिरियन्स, हा हो, तिने सुद्धा खूप मदत केली, खूप सावरून घेतलं.
आर्या शेट्टी तुम्हाला मित्रांनो दाखवतो तिला पण, आर्या ताईला, कारण तिला पण भरपूर एक्सपिरियन्स आहे, ती गेले अनेक वर्ष. ती बरोबर, तर
आमचा सहजासहजी आमचा बॅकग्राऊंड ह्या याच्यामध्ये नाहीच आहे. आणि दुसरी गोष्ट या म्हणजे काम आणि हे अ, नाटक सांभाळणं खूप कठीण जात होतं, कारण का पोरं काम करून म्हणजे बारा तास आठ तास काम करून, सुट्टी न करता घरची कामं करून इकडे रात्र रात्रभर जागरण करून ही रिहर्सल करत होते.
अरे लाइटिंग मध्ये काय तिकडे असं जागा नकोस. आणि लाईट लाईट थोडा मध्ये मध्ये पप्पांनी येत होता ना, धूप लाईटर यायचा.
होय होय होय,
बरोबर अगदी पप्पा, आपण हे सगळं करतो ते आपल्या रंगदेवतेच्या सेवेसाठी आणि आपल्या पांडुरंगा
हो तर
आधी राहायला येईल नव्हती आणि कमी जास्त
सेवेसाठी. तर अशीच तुला रंगदेवता खूप खूप भरभरून देऊ दे आणि हीच आपल्या रंगदेवतेशी आणि आपल्या पांडुरंगाशी प्रार्थना.
धन्यवाद, thank you.
चला, thank you. तर मित्रांनो, आता आपण विचारूया आपल्या आर्यताईला. ही आहे आर्यताई. आर्यताई, हिला विचारूया. आर्यताई, काय सांगशील या नाटकाबद्दल?
हम्म, ह्या नाटकाबद्दल सांगेन की हे नाटक माझ्या खूप जवळचं आहे. सचिन फुटक लिखित आहे हे, चूक तुझी की माझी. आणि ह्या नाटकाचा पाचवा प्रयोग होता माझा. आणि अ, दरवेळीप्रमाणे आजही सुंदर अनुभव आला. नटरंगाने प्रचंड साथ दिली, त्याचबरोबर सगळे लाईट म्युझिशियन सगळ्यांनी खूप साथ दिली, को आर्टिस्टनी खूप चांगली साथ दिली, अ, परत प्राउंटर्सनी खूप चांगली साथ दिली.
ओ <laughs> thank you thank you.
म्हणजे हे काय म्हणतात ते, अम, अ, आले तुफान किती जिद्द ना सोडली, तो मुमेंट होता अगदी आमच्या दोघांसाठी.
जिद्द ना सोडली.
सो म्हणजे हा मुलगा तर म्हणजे आता सगळेजण स्वतःबद्दल सांगतील किंवा सगळेजण नाटकाबद्दल सांगतील, मी या मुलाबद्दल एक नक्की सांगेन की हा किचनमध्ये एवढूसा बरोबर मला दोन तोंड राहतील एवढा फक्त स्पेस होता आणि त्याच्यामध्ये हा चार तास म्हणजे तो मधला एक गॅप सोडून वगैरे म्हणजे साडेतीन तास हा तिकडे असा कोंबडी कशी खेकडा घेऊन बसते तसा बसलेला, हातात स्क्रिप्ट आणि टॉर्च, आणि जरा पण न हलता, अगदी सोफ्यावरून मान वरती दिसत होती म्हणून अक्षरशः मान पण खाली घालून तो बसला होता.
अगदी बरोबर, <laughs>
तो मान दुखत असेल माझ्या पोराची, असं नजर बिजर काढतो.
काय नाही ताई, सर्व आपल्या रंगदेवतेसाठीच आहे. आणि ताई असंच तू पण भारी भारी नाटकं करत जा आणि अजून तू म्हणजे एकदम भारी करतेसच म्हणा.
आता पण माझी कशी करतो की आपला हा ह्याच्या
साधारण तुला किती वर्ष आली या प्रोफेशनमध्ये आहेस?
मी वयाच्या पाचव्या वर्षापासून या
गोडाऊन करतो.
नाही करू शकत, तापट डोक्यात आहे, काय पण
प्रोफेशनमध्ये आहे, पण मी आधी प्रोफेशनली काम नाही करायचे, मी माझ्या आईबाबांसोबत काम करायचे आणि काही
हा तो जा, पण तो बऱ्याच जण याच्यात जातो.
अजून गेला नसेल.
घरातल्या परिस्थितीमुळे मी ह्या फील्डमध्ये आले आणि आता जवळजवळ दोन हजार चौदापासून या फील्डमध्ये आहे.
आणि तो तुझा एक होता ना, तो तो तू बघ चालत चालत तू झोपलेला नव्हता का नंतर.
म्हणजे मित्रांनो जवळपास ताई दहा ते बारा वर्षे या फील्डमध्ये काम करते.
पण योगेश दादा काय
तर ताई तुला असेच आपले रंगदेवता खूप खूप भरभरून देऊ दे, आपल्या पांडुरंगाची हीच प्रार्थना.
अजून करा मग डायरेक्ट लाईट लावायला सांगितलं नाही त्यांना.
आणि तुझा इकडून इथून पुढचा जो प्रवास असेल तो एकदम सुखद आणि आनंददायी जाऊ दे.
बरं, मी पण तुला हे सांगेन की तुझा ह्याच्या पुढचा जो प्रवास असेल तोही खूप सुखद आणि असा खूप सारा व्ह्यूजवाला असू दे.
हो चालेल चालेल, नक्की ताई, thank you.
चलो, thank you.
हा तर मंडळी पाहू शकता की प्रत्येकाने आपापल्या रीतीने रंगभूमीची सेवा केलेली आहे, रंगदेवतेला नमन केलेलं आहे आणि सर्वजणांनी खूप छान प्रकारे पात्र साकारले आणि भूमिका त्यांच्या व्यवस्थित साकारल्यात. म्हणजे आता नंतर आपण आपल्या वाडीतल्या काकांना विचारूया, अध्यक्षांना, सचिव वगैरे आहेत त्यांना आपण विचारूया की त्यांचं काय मत आहे आणि हा कार्यक्रम वर्षानुवर्ष चालत आला आहे तर त्यांनाही विचारूया. तर चला, त्या कार्यक्रमात कधी खंड वगैरे पडलेला आहे काय?
नाही, कधीच पडले नाही.
म्हणजे असं कुठलं दुःखाचं कारण वगैरे झालं की कधी?
नाही, दुःखाचं कधी आमच्या का कालावधीप्रमाणे आम्ही कार्यक्रम करतो. खंडोबाला जरी कार्यक्रम आम्ही हा करतो.
बरोबर
हा पारंपरिक पद्धत आम्ही चाललेला आहे.
बरोबर. आणि साधारण किती वर्षापासून?
अरे तीनशे वर्षापूर्वी झाले.
चार पाच तीन पाच पिढ्या गेले, पाच पिढ्या.
हा, तीनशे वर्षापूर्वी
तर मित्रांनो एकूण ह्याच्या ह्या कार्यक्रमाच्या मागे पाच पिढ्या गेल्यात. तर आता असा कार्यक्रम पुढे चालेल अशी आपल्या हो सगळी पांडुरंगाचीच कृपा आहे.
त्याची कृपा आहे.